नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच महत्त्वाची मोठी अपडेट समोर येत आहे. पीएम किसान एकवीस टी एच इन्स्टॉलमेंट, शेतकऱ्यांसाठी आनंदाची दिवाळी. या तारखेला येणार पीएम किसानचा एकविसावा हप्ता, पण ही चूक केल्यास मिळणार नाहीत पैसे. शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा बहुप्रतीक्षित एकविसावा हप्ता आता लवकरच येणार आहे. दिवाळीनंतर थेट तुमच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहेत. लाखो शेतकरी कुटुंबांना या दिवाळी सणाला हा हप्ता फायदेशीर ठरेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकीचे अर्ज किंवा ई केवायसी न केल्यास हप्ता अडकू शकतो. चला सविस्तर जाणून घेऊया या अडचणीबद्दल सर्व काही. भारत सरकारची ही योजना शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आहे. वर्षातून तीनदा म्हणजे एकूण सहा हजारची मदत थेट लाभार्थ्यांच्या डीबीटी खात्यात येते. दोन हजार पंचवीसमध्ये वीस हप्ते आधीच वितरित झाले. आता एकविसाव्या हप्त्याची शेतकरी वाट पाहत आहेत. सुरुवातीला दिवाळीपूर्वी येईल अशी चर्चा होती, पण आता अधिकृत माहिती मिळाली आहेत की दिवाळीनंतर लगेच जारी केला जाईल. कृषी विभागाने सांगितले, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात तारीख जाहीर होईल. कधी मिळतील पैसे? दिवाळी एकतीस ऑक्टोबरला संपेल, त्यामुळे एक ते पाच नोव्हेंबरपर्यंत हप्ता येण्याची शक्यता आहे. विभागाने दोन कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यांची तयारी पूर्ण केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः ट्विटरवर सांगितले, शेतकऱ्यांचा सन्मान हा आमचा कर्तव्य आहे. हा हप्ता तुमच्या समृद्धीसाठी. पण हप्ता अडकू शकतो का, असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनात आला आहे. तर याचं उत्तर आहे होय. गेल्या महिन्यात पाच लाख चुकीचे अर्ज रद्द झाले. अपात्र शेतकरी, जसे की सरकारी कर्मचारी किंवा मोठे व्यापारी, चुकीच्या कागदपत्रांनी फसवणूक करतात, त्यांचे हप्ते थांबवले जातात. याशिवाय दोन क्रुशियल स्टेप्स पूर्ण करा. E K Y C P M Kisan dot G O V dot I एनची लिंकवर ऑनलाईन किंवा सीएससी केंद्रात पाच मिनिटांत करा. दोन. जमीन पडताळणी, आधार लिंक करून डिजिटल व्हेरिफिकेशन पूर्ण करा. जे शेतकरी हे करणार नाहीत त्यांचा एकविसावा हप्ता रखडू शकतो. विभागाने सूचना केल्या आहेत की ही प्रोसेस लगेच चेक करा, जास्त वेळ होऊ देऊ नका. गेल्या वर्षी दहा लाख शेतकऱ्यांनी हे करून दोन हजार रुपये पटकन मिळवले. अर्ज कसा करायचा? P M Kisan dot G O V dot I एनची लिंकवर नाव नोंदवा, आधार बँक डिटेल्स अपलोड करा. चौदा कोटी शेतकरी आधीच लाभ घेत आहेत. हा हप्ता केवळ पैसे नाही, तर शेतकऱ्यांच्या स्वप्नांना पंख आहे. तर मग शेतकऱ्यांनो, आजच वेबसाईट तपासा आणि ई केवायसी करा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शुभ दीपावली.